नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये उजनी धरणातून 90 ते 95 हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळं पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये सुमारे 60 ते 65 हजार पाण्याचा विसर्ग वाहतोय. आज संध्याकाळपर्यंत या पाण्याच्या प्रवाहाच्या पातळीमध्ये वाढ होऊन सध्या वीर नदीतून, वीर धरणातून सुमारे 55,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे जवळजवळ 1.5 लाखाच्या घरात असणारा हा पाण्याचा विसर्ग पंढरपूरच्या चंद्रभागा नदी पात्राच्या असणाऱ्या घाटाच्या वर येऊ शकतोय. त्याचबरोबर पंढरपुरात असणाऱ्या गोपाळपूरचा पूल पाण्याखाली जाऊ शकतो. त्याचबरोबर व्यासनारायण झोपडपट्टी देखील आज रात्री 10 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत या झोपडपट्टीत पाणी शिरण्याची दाट शक्यता व्यक्त होते. त्यासाठी पंढरपूर नगरपालिकेने या नागरिकांना स्थलांतर करायचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या पाण्या पातळीत जर वाढ झाली किंवा उद्या सकाळपर्यंत या पाण्या पातळीत वाढ केली गेली तर शक्यता आहे पंढरपूर शहरामध्ये हे पाणी घुसू शकतं. त्यामध्ये सकल भाग म्हणून असणारा काळा मारुती असेल, चंद्रभागा, कालिकादेवी चौक परिसर असेल आणि आंबेडकर नगर झोपडपट्टी, संतपेठ हे परिसर बाधित होण्याची शक्यता व्यक्त होते. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नाथा.